नमस्कार. कवितेत काय असतं च्या आजच्या भागात मी मिनल घाटे खेडकर तुम्हा सगळ्यांचं अत्यंत मनापासून स्वागत करते. मंडळी, नवरात्र, दसरा, दिवाळी सगळं मस्त साजरं करून झालंय. आता आपल्या वाचन वेडकडे वळूया असं वाटतंय मला. अं, म्हणजे असं म्हणतात ना की पैशाचं सोंग आणता येत नाही, बाकी सगळी सोंग आणता येतात पण पैशाचं सोंग आणता येत नाही. तसंच वेळेच्या बाबतीत पण म्हणता येईल का की वेळेचं सोंगही आणता येत नाही. म्हणजे की आपली दैनंदिन कामं, मग या सण समारंभानिमित्त आलेली कामं आणि त्यानंतर त्यातच आपल्या या वेड्या गोष्टी, आपल्या आपलं वेडेपण जपण्यासाठी द्यावा लागणारा वेळ, असं सगळं हे वेळेचं मॅनेजमेंट, टाइम मॅनेजमेंट यासाठी म्हणजे वेळेचं सोंग नाही आणता येत नाही ना. किंवा ती आपल्याकडे म्हण आहे ना की रात्र थोडी आणि सोंग फार, बरोबर ना? तर मला वाटतं की वेळेचंही सोंग आणता नाही येत. त्या त्या गोष्टीसाठी वेळ द्यावा लागतो, वेळ काढावा लागतो. तर सगळं झालंय तर आता वाचन वेळ सुरू करायला हरकत नाही असं वाटतं मला. तर हे सगळं सोंग सोंग असं मी म्हणतीये ते फार होतंय किंवा काहीतरी असंबंध बोलती असं वाटतंय का? तर तसं अजिबात नाहीये. आजच्या कवितेचा तोच विषय आहे. कवितेत काय असतं? कवितेत सगळं असतं. कवितेत काहीही असतं. कवितेत सोंगांची महती देखील सांगितलेली असू शकते. कविता असते, काहीही सोंग घेऊ शकते. <laughs> वा, काय सुचलंय, वा वा वा. पण हे सुचण्याचं मात्र मी सोंग घेतलेलं नाहीये हा, ते अगदी सहज सुचलंय. असो असो. तर आजची कविता. मंडळी, आपल्या दैनंदिन आयुष्यात आपल्याला अनेक भूमिका पार पाडाव्या लागतात ना. अनेक जबाबदाऱ्या, कर्तव्य उत्तम प्रकारे पार पाडण्यासाठी कधीतरी आपल्याला सोंग घ्यावी लागतात, काहीतरी सोंग घ्यावं लागतं आणि अर्थातच त्यात खोटेपणा असा काहीही नसतो. पण त्या वेळेला निर्माण झालेली काहीतरी परिस्थिती, केवळ आर्थिक नाही, एकूणच सभोवतालचं वातावरण, परिस्थिती, त्याची गरज असते आणि आपण काहीतरी सोंग घेतो, घ्यावं लागतं. तसं ते सगळ्यांनाच सोंग घ्यावं लागतं आणि अशी सोंग घेतल्याशिवाय आपण पुढेच नाही जाऊ शकत. सोंग घ्यावं लागतं सगळ्यांनाच, तसं काहीतरी ते करावं लागतं की जेणेकरून आपण व्यवस्थित मूव्ह ऑन होऊ शकतो, पुढे जाऊ शकतो, आपल्या जबाबदाऱ्या अधिक प्रभावीपणे आणि उत्तम प्रकारे पार पाडू शकतो आणि त्यासाठी सोंग कधी कधी घ्यावी लागतात.
हेच या कवितेत आजच्या सांगितलंय. कुणी सांगितलंय सांगते, पण त्याआधी नेहमीची नम्र आणि प्रेमळ विनंती. हा, आता ही विनंती करताना मात्र मी सोंग घेत नाहीये, अजिबात कसलंही सोंग करत नाहीये. सो प्लीज तुम्ही माझी ही विनंती ओळखली आहे तर पटकन माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel please please subscribe करा आणि त्याच्या व्हिडिओ लिंक्स तुमच्या मित्रपरिवारात आवर्जून शेअर करा. आणि हो, हा व्हिडिओ देखील LIKE करा, त्यावर कमेंट्स करा. तुम्ही केलेल्या कमेंट्स मला वाचायला आवडतील आणि मला कळेल की मी काय वाचते, कसं वाचते. तुम्ही कमेंट्स कराव्यात ही माझी खूप अपेक्षा आहे. LIKE करा, कमेंट्स करा आणि याच्या व्हिडिओ लिंक्स प्लीज तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा आणि त्यांनाही माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel please please subscribe करायला सांगा. कविता आहे कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांची. कवितेचं शीर्षक आहे सोंगे. तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा सोंगा वाचून शक्य कसे हे आहे जीवन. तुम्हीच सांगा सोंगा वाचून शक्य कसे हे आहे जीवन. जगणे म्हणजे चतुरपणाने सोंगांचे करणे संपादन. तुम्हीच सांगा सोंगा वाचून शक्य कसे हे आहे जीवन. संस्कृती सारी उभी आपुली सोंगावरती, बहुविध सोंगांनी भरलेली आहे धरती. संस्कृती सारी उभी आपुली सोंगावरती, बहुविध सोंगांनी भरलेली आहे धरती. सोंगपणातच संसाराची सगळी महती. सोंग तत्व निपटून काढता उजाड होईल हे रंगायन. सोंग तत्व निपटून काढता उजाड होईल हे रंगायन. तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा सोंगा वाचून शक्य कसे हे आहे जीवन. मीही सजवितो बरीच सोंगे, मीही सजवितो बरीच सोंगे, खोटे नाही, खोटे नाही. मीही सजवितो बरीच सोंगे, खोटे नाही. तुम्हीही सोंगे कुशल यातना शंका काही. सनातनापासून प्रथाही चालत राही, सनातनापासून प्रथाही चालत राही. या सोंगांनी केले आहे मरुभूमीचे थोडे नंदन. या सोंगांनी केले आहे मरुभूमीचे थोडे नंदन. तुम्हीच सांगा सोंगा वाचून शक्य कसे हे आहे जीवन.
बघा मुखवटे अनेक माझे या भिंतीवर, बघा मुखवटे अनेक माझे या भिंतीवर, प्रेमळ काही कुरूप काही काही सुंदर. प्रेमळ काही कुरूप काही काही सुंदर, इथे वीर हा तेथे साधू तिथे कलंदर. कशी वेगवेगळी सोंग आपण घेतो ना, अर्थातच जशा जबाबदाऱ्या जशी कर्तव्य पार पाडतायत त्याप्रमाणे सोंग अर्थातच घ्यावी लागतात. कधी अ कठोर होऊन काहीतरी कर्तव्य पार पाडावी लागतात, कधी खंबीरपणे, कधी गंभीरपणे, कधी हसत खेळत, या पद्धतीने आपल्याला अनेक जबाबदाऱ्या आणि कर्तव्य पार पाडावी लागतात. आणि त्यानुसार ही सोंग असतात की प्रेमळ काही कुरूप काही काही सुंदर, इथे वीर हा तेथे साधू तिथे कलंदर. एक मुखवटा मुखावरी हा करण्यासाठी तुमचे रंजन, एक मुखवटा मुखावरी हा करण्यासाठी तुमचे रंजन. तुम्हीच सांगा सोंगा वाचून शक्य कसे हे आहे जीवन. तुम्हीच सांगा सोंगा वाचून शक्य कसे हे आहे जीवन. सोंगे, कुसुमाग्रज. मंडळी, कशी वाटली ही कविता? कवितेत काय असतं? खरंच हा एक सोंग घेणं याला आपण कधीतरी टीका करतो, नावं ठेवतो की काय माणूस सोंग करतोय, पण आपण कुठेतरी प्रत्येक जण या ना त्या कारणाने सोंग घेतच असतो. सोंगांवरचा हा वेगळा दृष्टिकोन कुसुमाग्रजांनी दिलाय. कवितेत काय असतं? कवितेत हे असे वेगळे दृष्टिकोन असतात. फक्त महत्वाचं असतं की ते समजून घ्यावे लागतात. मंडळी, माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel आवर्जून SUBSCRIBE करा आणि त्याच्या व्हिडिओ लिंक्स तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा. धन्यवाद.